जय भीम मित्रांनो, आपल्याला माहीत आहे उद्या आपण सर्वजण महाराष्ट्रातील कार्यकर्ते, आंबेडकरवादी, विद्यार्थी, युवक, तरुण, महिला मोठ्या संख्येनं छत्रपती संभाजीनगरमध्ये जमणार आहोत क्रांती चौकामध्ये. आणि उद्या हा ऐतिहासिक दिवस आहे. याचं एक कारणही आहे की उद्या आर एस एसच्या कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत एक मोठा मोर्चा, लाखोंचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चा संदर्भामध्ये काही गोष्टी सांगणं आवश्यक आहे. पहिली बाब ही आहे की या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी करावं ही आमची विनंती आहे. संबंध महाराष्ट्राची विनंती आहे की या मोर्चाचं नेतृत्व बाळासाहेबांनीच केलं पाहिजे. त्यांनीच का करावं याचं एक कारण आहे. कारण आता हे आर एस एसच्या विरोधात युद्ध सुरू झालेलं आहे. हे आंदोलन हे एक युद्ध आहे आणि या युद्धाला जो सेनापती लागतो हा सेनापती कणखर असला पाहिजे, न झुकणारा असला पाहिजे, न विकणारा असला पाहिजे. असा सेनापतीच या सेनेला, या लढाईला लीड करू शकतो. जो सेनापती कधीही कुणासोबत झुकत नाही, जो स्वाभिमानी आहे, बुद्धिमान आहे, चाणाक्ष आहे, इमानदार आहे आणि समाजाची लढाई लढतो, असाच सेनापती लढाई लढू शकतो. आज महाराष्ट्रात तरी आंबेडकरी चळवळी समोर बाळासाहेबांशिवाय दुसरा कोणता पर्याय उरलेला नाहीये. आर एस एसच्या विरोधामध्ये जे मोर्चा निघालेला आहे या मोर्चाचं नेतृत्व बाळासाहेबांनीच करावं याचं हे महत्त्वपूर्ण कारण हे आहे की बाळासाहेबांनी जर ते नेतृत्व केलं, त्यांचा ऐतिहासिक वारसा आहे. नंबर दोनची मुद्दा आहे की ते महाराष्ट्रातील सर्वात मोठे नेते आहेत, ज्यांना जनसमर्थन, सर्वात जास्त जनसमर्थन असलेला नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि अशा नेतृत्वाने जर उद्याच्या मोर्चाला लीड केलं तर ही एक भारतामध्ये महत्त्वाची क्रांती ठरेल आणि आर एस एसच्या अस्ताला सुरुवात होईल. यांना जो सत्तेचा माज आलेला आहे त्या माजामधून पोलिसांच्या मार्फत जे गुन्हे आमच्या कार्यकर्त्यावर नोंद केलेले आहेत, राहुल मकासरे असतील किंवा विजय वाहुळ असतील आणि त्यांच्यासोबत असणारी ती टीम असेल, यांच्यावर जे गुन्हे नोंद केलेले आहेत हे गुन्हे रद्द व्हावेत म्हणून हा आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा आहे. मित्रांनो, उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय, कारण हा मोर्चा एवढा अस्तित्वाचा मोर्चा आहे आपल्या, हा एवढा निर्णायक मोर्चा आहे. कारण उद्याच्या मोर्चामुळे काय होणार आहे? अरे कुत्र्याला जरी दगड मारला तर कुत्रं काय करतं, त्या दगडाला पकडत नाही, मारणाऱ्या हाताला पकडतं. आपल्यावर जे अन्याय अत्याचार जे सुरू झालेला आहे, हे जे निरपराध पोरावरती आर एस एसच्या द्वारे गुन्हे नोंद झालेले आहेत, आर एस एसच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासनानं जे गुन्हे नोंद केलेले आहेत, वर्षभर काय पोलीस प्रशासन एवढे व्हिडिओ येतात एकमेकाच्या विरोधामध्ये, वेगवेगळ्या जाती द्वेष पसरणारे. हा मिलिंद एकबोटेचा व्हिडिओ काय बघा बीडमधला कसा आहे, त्या भंडाऱ्याचा व्हिडिओ बघा बीडमधला कसा आहे. हे लोक धार्मिक द्वेष पसरतात, यांच्यावरती कुठलाही गुन्हा नोंद होत नाही. आणि आर एस एसची नोंदणी ज्या लोकांनी बंद पाडली कार्यकर्त्यांनी, त्या स्वाभिमानी कार्यकर्त्यावर पोलिसाद्वारे तुम्ही गुन्हे नोंद करता. हे पोलीस प्रशासन हे आर एस एसच्या सांगण्याहून काम करत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं हा जो प्रकार घडत आहे त्यामुळं आपण आता इथून पुढे पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन जायचं नाही आपल्याला, इथून पुढे आपल्याला कमिशनर ऑफिसला मोर्चा घेऊन जायचं नाही. आता मोर्चाचे ठिकाणं बदलावं लागतील, मोर्चाचे ठिकाणं बदलणं आवश्यक आहे. आता इथून पुढे आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा करावा लागतील, भविष्यात सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टावरती मोर्चे करावे लागतील जर ते आमच्या अधिकाराचं हनन करीत असतील, आणि भविष्यात निवडणूक आयोगावर मोर्चा करावा लागतील, कारण निवडणूक आयोग मॅनेज पद्धतीने सगळं काम करत आहे. त्यामुळं रणनीती बदललेली आहे आणि ह्या बदललेल्या रणनीतीचं आर एस एसच्या कार्यालयावर जे प्रचंड असा उद्या मोर्चा होणार आहे, क्रांती चौकातून संभाजीनगरवरून तो मोर्चा निघणार आहे, याचं नेतृत्व बाळासाहेबांनी करावं, कारण युद्ध सुरू झालेलं आहे आणि युद्धामध्ये जो युद्ध सुरू झाल्यानंतर जो सेनापती लागतो हा सेनापती कणखर लागतो. जर बाळासाहेबांनी उद्या नेतृत्व केलं तर मला वाटतं की हे ऐतिहासिक घटना ठरेल आणि एक भारतालाच भारताच्या राजकारणाला नवी दिशा मिळेल हे मला विश्वास वाटतो. ज्या फेसबुकवरती मला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून जी खबर मिळालेली आहे, सुजात दादा आंबेडकर उद्याच्या मोर्चामध्ये येणार आहे ते कन्फर्म आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या घरातला एक व्यक्ती उद्या आर एस एसच्या विरोधामध्ये हबक ठोकून मैदानामध्ये उभा राहत आहे. परंतु बाळासाहेबांनी यावं हे आमचा आग्रह आहे, समाजाचा आग्रह आहे, कारण बाळासाहेबांनी याला लीड करणं आवश्यक आहे, कारण ही हिस्टॉरिकल बाब आहे, ही एक बाब आहे. कारण याचा इफेक्ट हा फक्त महाराष्ट्रात होणार नाही, याचा इफेक्ट संपूर्ण भारतात होणार आहे. आर एस एसला रोखण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आर एस एसनं ज्या प्रकारे हे सगळं केलेलं आहे त्याला रोखायचं जर असेल तर बाळासाहेबाला मैदानात येणं आवश्यक आहे. फेसबुकला या लाईव्ह बघणाऱ्या माझ्या मित्रांना माझी विनंती आहे की माझा व्हिडिओ बाळासाहेबापर्यंत पोहोचवा आणि काही झालं तरी हे बाळासाहेबापर्यंत जर व्हिडिओ पोहोचला तर उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये बाळासाहेब उद्या औरंगाबादला आले पाहिजेत, संभाजीनगरला आले पाहिजेत, जेणेकरून या लढाईचं नेतृत्व त्यांनी करावं आणि भली मोठी लढाई होणार आहे. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच तरुणांना आणि पर्टिक्युलरली संभाजीनगर जिल्ह्यातील तरुणांना माझं सांगणं आहे की सगळे पक्षीय मतभेद बाजूला ठेवा. काय आपला पाचशे एकरचा वाद नाही, हजार एकरचा वाद नाही, करोडोचं फाईट नाहीये, हे सगळे मतभेद बाजूला ठेवा. वंचितनं मोर्चांनी काढलाय म्हणजे बाकीच्यांना सहभागी व्हायचं नाही हे दिमागातून काढून टाका.
कारण याला कुणीतरी लीड करणं आवश्यक होतं. महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष त्याला लीड करत आहे, ही सर्वात चांगली बाब आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी जरी याला लीड करत असेल, हा मोर्चा समाजाचा आहे, समाजाने लक्षात ठेवावं. हे समाजासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. गट तट विसरून जावं जावं. मला फोनच आला नाही, मला मेसेजच आला नाही, मला निरोपच नाही, मला सन्मानच नाही, माझा पाठिंबाच मागितला नाही, असल्या गोष्टी बंद करा. हे मिशनचं काम आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि हे सगळे कार्यकर्ते, सुजातदादा आंबेडकर काय स्वतःच्या घरचं काम नाही करायला आले. हे आर एस एस ला रोखण्याचं काम कर चालू आहे. ही फार मोठी लढाई आहे आणि लढायामध्ये तुम्हाला काही निमंत्रण पाठवले पाठवायची आवश्यकता नाहीये. आता मी ज्यावेळेस बीडमध्ये सध्या एक वर्षापासून राहिला आहे, सतरा वर्ष संभाजीनगरमध्ये राहिलेलो आहे, मला माहीत आहे संभाजीनगरची सायकोलॉजी काय आहे. मला विश्वास आहे की उद्या हा इतिहास घडणार आहे, कारण संभाजीनगर हा चळवळीचा बालेकिल्ला आहे. नामांतराची जी लढाई ज्या तरुणांनी लढलेली आहे, ज्यांनी लढलेली आहे, आयुष्याची बाजी लावलेली आहे, असे लोक, त्यांचे वंशज, त्यांचं रक्त ज्यांच्या अंगात सळसळतंय, असे लोक औरंगाबादला राहतात, संभाजीनगरला राहतात आणि उद्याचा मोर्चा ते यशस्वीच करणार आहे. याला याचा याला तीळ मात्र शंका नाही. ते माझं शहर आहे, संभाजीनगर माझं शहर आहे. मी सतरा वर्ष या शहरात राहिलोय आणि मला गर्व आहे की ही ऐतिहासिक घटना माझ्या शहरातून संभाजीनगरमधून घडत आहे. तुम्ही सर्वांनी गटतट विसरा आणि एकच लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांची लढाई आहे. आज बाळासाहेब आंबेडकर त्याला लीड करत आहेत. हे राजकारण चुलीत घाला, गट तट सगळे जा. जसं मराठा समाज जरांगे पाटलाच्या मागे एकवटला, सगळे पक्ष बाजूला सारले, तसं आंबेडकरी वाद्यांनी, प्रत्येक आंबेडकरवाद्यांनी गट विसरा, सगळ्या गोष्टी विसरा आणि सगळ्यांनी मिळून उद्या त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. जसं मराठा प्रत्येक व्यक्ती जरांगे पाटलाच्या समर्थनात उभा राहिला, तसा उद्याच्या मोर्चामध्ये प्रत्येक आंबेडकरवादी उद्याच्या मोर्चात सहभागी झाला पाहिजे. कारण आपल्या पोरावरती अन्याय झालेला आहे, लढणाऱ्या लोकांवरती अन्याय झालेला आहे. विजय वावळ असतील, राहुल मकासरे असतील, अन्याय झालेला आहे. ते काय स्वतःच्या ते स्वतःसाठी लढत नाहीत. ते आर एस एस ची त्यांनी नोंदणी थांबवून हे जे क्रांतिकारी काम केलेलं आहे त्याला पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे. बाळासाहेबांनी उद्या यावं, मोर्चात यावं. हा चळवळीचा बालेकिल्ला आहे. मी बीडमध्ये सध्या राहण्यासाठी आहे. बीडहून मी माहिती घेतलेली आहे. आतापर्यंत माझ्या माहितीनुसार अडीचशे गाड्या निघत आहेत बीड जिल्ह्यातूनच. आता जालन्यातून किती निघणार आहेत हे आकडेवारी आली पाहिजे. जालन्यातून गाड्या किती निघाल्यात, परभणीहून किती निघणार आहेत, नांदेडहून किती लोक निघणार आहेत, अकोल्यातून किती निघणार आहेत, जळगावहून किती निघणार आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून उद्या लोक आले पाहिजेत संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरला दाखवून द्या आंबेडकरवादी चळवळीचा तो बालेकिल्ला आहे आणि सर्व महाराष्ट्र तुमची वाट बघतोय. उद्याच्या मोर्चामध्ये प्रत्येक सगळे कामं बाजूला सारा, काही नाही महत्वाचं. आर एस एसच्या विरोधात लढाई ही सर्वात महत्वाची लढाई आहे. मला सुट्टीच नाही मिळाली, मी आजारीच आहे, असल्या काही भानगडी काम सांगू नका. ही फार महत्वपूर्ण लढाई आहे आणि ह्या ऐतिहासिक घटनेचं तुम्ही साक्षीदार बना. जर उद्याच्या मोर्चामध्ये जो व्यक्ती येणार नाही तो ह्या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार मुकेल. प्रत्येक व्यक्तीने आंबेडकर चळवळीतल्या उद्याच्या या मोर्चाचं ऐतिहासिक साक्षीदार व्हा.
सुट्टी घ्या, कॉलेजला जाऊ नका उद्या, नोकरी करत असाल प्रायव्हेट ती बंद करा उद्या, कामाला जाऊ नका, एक दिवस समाजासाठी काढा. कारण उद्या आपल्याला बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आर एस एस ला धडा शिकवायचा आहे. आर एस एसच्या इथून पुढे हिंमत नाही झाली पाहिजे आमच्या निरपराध पोरावरती गुन्हे नोंद करण्याची. अरे पोलिसांना पुढे करता तुम्ही. ही जर ह्यांची मगरुरी आपल्याला बंद करायची असेल तर उद्याचा मोर्चा आपल्याला हिस्टॉरिक करायचा आहे. संभाजीनगरमधील प्रत्येक घरामधून प्रत्येक घर, प्रत्येक महिला बाहेर पडली पाहिजे, क्रांती चौकात पोहोचली पाहिजे. ज्याला शक्य आहे त्या सर्वांनी, सर्वांनी म्हणतोय मी, ज्याला उद्या शक्य आहे त्या सर्वांनी ह्या क्रांतिकारी घटना पाहण्यासाठी उद्या क्रांती चौकामध्ये जमा. उद्या बारा वाजता आपल्याला क्रांती चौकामध्ये जमायचंय आणि क्रांती चौकामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये तो मोर्चा बाबा पेट्रोल पंपाच्या जवळ जे प्रल्हाद भवन आहे त्या प्रल्हाद भवन हे आर एस एसचं कार्यालय आहे. आर एस एसनं कार्यालय बदलण्याचा प्रयत्न केला. बीड बायपासला एम I T engineering कॉलेजच्या बाजूला समर्पण बिल्डिंग नवीन त्यांची बांधणी चालू आहे, पण आणखी तिथं त्यांचा कारभार सुरू नाही. त्यांचा कारभार त्या प्रल्हाद भवन प्रल्हाद भवनमधूनच सुरू आहे, जे की बाबा पेट्रोल पंपाच्या जवळ आहे. आपल्याला उद्या क्रांती चौकातून प्रल्हाद भवनवर आगेकूच करायची आहे. लाखोच्या संख्येने सहभागी व्हा आणि ऐतिहासिक लढ्याचे साक्षीदार व्हा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. उद्या भेटू क्रांती चौकात क्रांती करण्यासाठी. धन्यवाद. जय भीम.